नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर शेतकरी असाल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत केंद्र सरकारची प्रधानमंत्री किसान सन्मान योजना व राज्य सरकारची nmo shetkari mahasamman yojna या दोन्ही योजनांचे हप्ते केव्हा आणि किती शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. मित्रांनो, अर्थातच या योजनेचा आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर आपण प्रथमतः के वाय सी करणे खूप गरजेचे आहे. आपण जर के वाय सी केलेले असेल तर आपल्या खात्यामध्ये या दोन्ही योजनेचे हप्ते अवश्य जमा होतील. मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान योजना ही केंद्र सरकारची योजना आहे, तर nmo shetkari mahasamman yojna ही राज्य सरकारची योजना आहे. या प्रत्येक योजनेचे दर हप्त्याला म्हणजेच एक हप्ता दोन हजार रुपयाचा असे दर चार महिन्याला प्रत्येकी दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होतात. मित्रांनो, प्र प्रधानमंत्री किसान सन्मान योजना या योजनेचा सोळावा हप्ता तसेच राज्य सरकारच्या nmo shetkari mahasamman yojna या योजनेचा अनुक्रमे दुसरा व तिसरा असे दोन्ही हप्ते मिळून चार हजार रुपये व केंद्र सरकारच्या केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचे दोन हजार रुपये असे मिळून सहा हजार रुपये या योजनेचे लाभार्थी जे शेतकरी आहेत त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. मित्रांनो, दिनांक म्हणजे याच महिन्यात दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दिवशी आपल्या देशाचे माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दिवशी चार वाजता संध्याकाळी चार वाजता शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुक्रमे प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा सोळावा हप्ता म्हणजेच दोन हजार आणि राज्य सरकारच्या नमो किसान शेतकरी महासन्मान योजनेचा दुसरा व तिसरा असे चार हजार असे चार प्लस दोन असे मिळून सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती डायरेक्ट जमा होतील. आपल्या खात्यावरती जमा झाले की नाही, आपण या योजनेचा लाभ घेता की नाही, आपल्याला लाभ होतोय की नाही, व्हिडिओ पाहिल्यानंतर कमेंटमध्ये अवश्य सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.